नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सातव्या सामन्यात नुकतेच मुंबईने सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला आहे. तर आता मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कधी, असा प्रश्न चाहत्यांना पडला असेल. तर तेच आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने आतापर्यंत 7 सामने खेळले असून त्यात 2 विजय मिळवले आहे. तर आता आठवा सामना रविवारी खेळवला जाणार आहे. हा सामना कट्टर प्रतिस्पर्धी चेन्नई सुपर किंग विरुद्ध खेळवला जाणार आहे. हा सामना 20 एप्रिलला संध्याकाळी 7:30 वाजता वानखेडे स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. IPL स्पर्धेतील दोन दिग्गज संघ समोरासमोर येणार आहे. त्यामुळे सर्व चाहत्यांच्या नजरा या सामन्यावर टिकल्या असणार. रोहित शर्मा विरुद्ध महेंद्रसिंग धोनी अशी भिडंत होणार आहे. या सामन्यात कोणता संघ बाजी मारेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.